एकदा स्वामी विवेकानंदजीने त्यांच्या आईस विचारले, म्हणजे त्यांच्या मातेस विचारले की आई, मी या जन्माला येण्याआधी कुठे होतो? तर त्यांच्या आईने त्यांना उत्तर दिले की तू माझ्या पोटात होता. आणखी त्यांनी एक प्रश्न विचारला त्यांच्या मातेला की मी तुझ्या पोटात यायच्या आधी कुठे होतो? तर तेव्हा स्वामी विवेकानंदजीच्या आईंनी उत्तर दिले की तू माझ्या पोटात यायच्या आधी माझ्या विचारात होता. तशाच प्रकारे जो आजचा आपला फोटोशूट आहे हा माझ्या विचारात एक वर्षाआधी आलेला होता. एक वर्षाआधी मी आपलं चॅनल सुरू केलं होतं आणि आपला मी जो क्रिएट केलेला व्हिडिओ होता पहिला, तो गोकुळ अष्टमीचाच टाकण्यात आला होता माझ्याच्याने. आणि मी गोकुळ अष्टमीसाठी खूप छान असा घरगुती पुष्टाचा असा पुठ्ठं होतं माझ्याकडे, त्याचा खूप छान असा पाळणा तयार केला होता आणि त्याच्यामध्येच श्रीकृष्णाला छानपैकी पाळण्यात वगैरे टाकून तो कार्यक्रम पार तर पाडलाच, पण तो पाळणा कसा बनवावा तो व्हिडिओ आजही आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. आणि तेव्हा मी 7 मंथ कंप्लीट प्रेग्नंट होती आणि त्यावेळी जेव्हा मी गोकुळ अष्टमीचा जेव्हा तयारी करत होती त्यावेळी मी मनात विचार केला होता की आपल्याकडे पुढच्या वर्षी आपलं घर गोकुळ होणार आहे आणि आपल्याकडे सुद्धा एक कृष्ण येणार आहे. कृष्ण म्हणजे मुलगा किंवा मुलगी नव्हे, तर कृष्ण म्हणजे क्यूट, नटखट आणि खूप अशा बाललीला करणारं आणि खूप छान असं खेळणारं असं बाळ, त्याला आपण कृष्ण किंवा बालगोपाल असं म्हणू शकतो. तर कोणतंही बाळ असो, त्याच्यामध्ये श्रीकृष्णाची झलक आपल्याला बघायला मिळते. आणि अशाच प्रकारे मी त्या एक वर्षाआधी विचार केला होता की माझ्या घरी एक वर्षानंतर श्रीकृष्ण येईल आणि मी पुढच्या वर्षी फोटोशूट करेल आणि मी यशोदा बनेल आणि माझं बाळ ते श्रीकृष्ण बनेल. आणि ही जी माझी मुलगी आहे हिलाच मी श्रीकृष्णाचा पूर्ण तयारी वगैरे करून दिली आणि खूप छान असा आम्ही फोटोशूट करायला घेतला. जसं मी सांगितलं, श्रीकृष्ण हे खूप नटखट होते आणि त्यांच्या बाललीला खूप भयानक म्हणजे खूप वेगवेगळ्या होत्या. तसंच माझ्या पोरीने सुद्धा मला जास्त काही फोटो वगैरे काढू दिले नाही. मी तर विचार करत होती की श्रीकृष्ण जे होते आपले ते कसे डोक्याला मुकुट राहू देत असतील, कसं ते सगळं काही व्यवस्थित ठेवत असतील. माझी पोरगी अजिबात काही ठेवायला तयार नव्हती, ती नुसतं ओढत होती सगळं काही.
आणि तरीसुद्धा फास्ट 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 मला तयारी करायला लगभग 2 तास लागले आणि माझा फोटोशूट फक्त 15 मिनिटाचा होता. म्हणजे मला 15 मिनिटासाठी 2 तासाआधीपासून तयारी करावी लागली आणि 2 तासाच्या तयारीनंतरही मला व्यवस्थित जसे पाहिजे तसे फोटो मिळाले नाही. आणि व्हिडिओसुद्धा काढले मी भरपूर असे, पण ते व्हिडिओसुद्धा मला असे काही खूप असे अट्रॅक्टिव्ह आणि खूप सुंदर ज्याला म्हणतो आपण तसे आले नाही, साधारणच आले, जसे की तुम्ही बघू शकता. पण तुम्हाला सांगते मी, माझं लुक आणि माझ्या बाळाचं लुक सेम सेम सेम. यशोमती मैया के नंदलाला जसं काही एक सिरियल आहे ना, मी ती सिरियल प्रेग्नन्सीमध्ये खूप बघायची, खूप जास्त. आणि म्हणजे मागच्या वर्षीच्या गोकुळ अष्टमीला सुद्धा मी इन्स्पायर झाली होती खूप जास्त ते कृष्णाला वगैरे पाळण्यात टाकासाठी. तर तेच सिरियल होती, त्या सिरियलमुळेच मी खूप इन्स्पायर झाली होती, कारण मला त्या सिरियलने खूप इन्स्पायर केलं होतं आणि त्याच्यामुळेच माझ्या डोक्यात हा विचार आला होता आणि आज तो विचार साकार झाला. खूप छान वाटत आहे, खूप छान. हा व्हिडिओ मी जेव्हा बनवत आहे ना, मी जे माझे बोल आहे त्या व्हिडिओमध्ये येऊन राहिले तुम्हाला ऐकायला, हे बोलसुद्धा माझ्या मनातून येत आहे. मी कोणतंही स्क्रिप्ट वगैरे केलेली नाही आहे, डायरेक्टली मी तुमच्यासमोर बोलत आहे. पण खरोखर सांगते, मी जेही काही बोललेले आहे ना ते प्युअर आहे एकदम. जे माझ्या मनात होतं ते, म्हणजे पोटात होतं ते माझ्या ओठात आलं आणि मी डायरेक्टली व्हॉइस रेकॉर्डिंगसाठी घेतलं. आणि फोटोशूट तर राहिला फोटोशूटच्या ठिकाणी <laughs> आणि मेन पर्पज तर होता की फोटोशूट आणि व्हिडिओ, परंतु तुम्ही लुक बघा, माझा लुक परफेक्ट यशोदा मैया दिसत होता आणि माझ्या पिल्लूचा लुक परफेक्ट असा कृष्णाचा दिसत होता. ती साक्षात मला तर असं वाटतं, माझी आई तर म्हणत होती की तुम्ही दोघीजणी साक्षात कृष्णा आणि यशोदा दिसत आहे म्हणे आशू. आणि खरोखर मला खूप छान वाटलं आजचा फोटोशूट करून, खूप म्हणजे खूप जास्त छान वाटलं. आणि मी तिला पण तशीच खेळवताना, मला तर एक व्हिडिओ आहे माझ्याकडे, तो आता 1-2 दिवसात येऊनच जाईल म्हणा शॉर्टमध्ये, पण त्याच्यामध्ये जसं यशोदा कृष्णाला खेळवते ना तशाच प्रकारे मी पण तिला खेळवताना मला दिसली. पण व्हिडिओ कॅप्चर झाला त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर मला समजलं, पण जेव्हा मी खेळवत होते मला तेव्हा काही समजलं नाही. तसं तर आपल्या पूर्ण याच्यामध्ये प्रत्येक आई ही यशोदा असते आणि प्रत्येक बाळ हे कृष्णच असते, कारण की प्रत्येक बाळ नटखट असते आणि प्रत्येक बाळामध्ये काही ना काही वेगळेपणा असतोच आणि त्या वेगळेपणाला धरूनच त्या आईला त्याला सांभाळावं लागतं. म्हणून म्हणतात ना, प्रत्येक बाळ वेगळा आहे आणि प्रत्येक आई वेगळी आहे. म्हणून कोणत्याही आईला कोणत्या आईशी कम्पेअर करायचं नसतं आणि कोणत्याही बाळाला कोणत्या बाळाशी कम्पेअर करायचं नसतं.
मी खूप सुंदर दिसत होती, <laughs> पण माझे काही छान व्हिडिओ फोटो आले नाही, व्हिडिओ आले नाही. फक्त दोन फोटो आहेत जे की सुपर्ब निघालेले आहेत, बाकी काहीही छान निघालेलं नाही. तर हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असंच प्रेम देत राहा.